जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आपण जे बोलतायत, जिल्ह्याच्या बाबतीमध्ये जिल्ह्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. जसं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी इथं विभागीय आयुक्तालय व्हावे याच्याकरता पहिल्यांदा जी पेरणी केली की छोटे छोटे विभागीय कार्यालय इथं आणले, मेरिट कशा पद्धतीने विभागीय कार्यालय होण्याकरता केलं तशा पद्धतीनं आज माझी पंचायत समितीची बिल्डिंग बघा 5 मजलीची आहे. माझी प्रशासकीय बिल्डिंग बघा लातूरमध्ये नाही तिथं तसली प्रशासकीय बिल्डिंग जळकोटला पण उदगीरला मी केलेली आहे. तहसीलची इमारत बघा, डेप्टी कलेक्टरची इमारत बघा, रेस्ट हाऊस याच्यापेक्षा भारी रेस्ट हाऊस उदगीरला केले तर मी जाऊन त्या ठिकाणी बघा. बॅरेजेस निर्माण केले, कार्यकारी अभियंत्याचं कार्यालय आपण त्या ठिकाणी नेलेलं आहे. अशा अनेक गोष्टी, लिंबोटीचं पाणी त्या ठिकाणी, वॉटर ग्रीड, जिल्ह्यामध्ये वॉटर ग्रीड कुठंच नाही, फक्त उदगीरमध्ये 625 कोटी रुपये खर्च करून बारोळमधून त्या ठिकाणी आपण पाणी आणतोय आणि 192 गावाला ग्रामीण भागातल्या लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवला आहे. सगळ्या जिल्ह्याला लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही उभा करून ठेवलेला आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जर छोटे छोटे राज्य होत असतील, होतील आणि जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये राज्याचे एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस छोटे छोटे जिल्हे करतील त्यावेळेस मेरिटानुसार पहिलं नाव उदगीरचं त्या ठिकाणी येईल आणि उदगीर त्या ठिकाणी जिल्हा होईल.
शिंदेच्या खात्यातच होणार, शिंदेच्या कार्यकाळातच होणार आहे उदगीर जिल्हा.
बघूया आता काय. मी काय म्हणालो की देशात छोटे छोटे राज्य ज्यावेळेस होतील, आता डिलिमिटेशन होणार आहे, तुम्हाला माहीत आहे,
अडलंय कुठं पण काय तुम्ही पाठपुरावा सुरूच असेल ना
आहे पाठपुरावा सुरू आहे, योग्य वेळी योग्य बोलू आपण. आता जर बोललो तर ते सगळे अजून तुम्हाला माहीत आहे.
कुणाकडे, म्हणजे पाठपुरावा दादांकडे कमी.